नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत bmc executive assistant clerk या पदाची जी परीक्षा झालेली होती त्यामधील रँकनुसार जे विद्यार्थी आहेत ते इतर कोणत्या परीक्षेमध्ये पास झालेले आहेत आणि त्यांची कास्ट कोणती आहे या संदर्भात माहिती आपण गुगलवरून मिळवलेली आहे. तर ही माहिती बघण्यासाठी मित्रांनो, आणि तुम्हाला ही PDF Agrikatta Telegram चॅनलवर मिळणार आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ही PDF download करू शकता आणि बघू शकता की आपल्यावर जे आपल्यापेक्षा जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी जे आहेत ते इतर कुठल्या परीक्षेमध्ये पास झालेले आहेत, त्यांनी जॉईनिंग केली आहे का, या संदर्भात माहिती आपण काढायची आहे. तर या ठिकाणी आपण फक्त ते दुसऱ्या कोणत्या एक्झाम पास झालेले आहेत ते दिलेले आहे. BMC ने प्रसिद्ध केलेल्या लिस्टनुसार या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. रोल नंबर, ॲप्लिकंट नेम, त्यानंतर मार्क्स, त्यानंतर प्रोरेटेड स्कोअर, नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क आणि शेवटचे दोन कॉलम आपण तयार केलेले आहेत, त्यामध्ये अदर एक्झाम पास आणि कास्ट. या ठिकाणी आपण बघू शकता हे विद्यार्थी आहेत आणि ते कोणत्या परीक्षा पास झालेले आहेत आणि काही विद्यार्थ्यांची जी कास्टबद्दल माहिती आहे ती देखील मिळालेली आहे, ती पण आपण या ठिकाणी ॲड केलेली आहे. मित्रांनो, ही PDF आपण AgriKatta Telegram चॅनलवरून डाउनलोड करू शकता. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि आपल्यालाही अशाच पद्धतीने इतरही विद्यार्थ्यांची माहिती हवी असेल तर त्यासाठी वर आय बटनवर एक व्हिडिओ दिलेला आहे, तो बघून घ्या किंवा आपणही त्याबद्दल माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तसेच PDFच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर देणार आहोत. तर त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपल्याला मिळत असतात. पुढील विद्यार्थ्यांच्या लिस्टसाठी आपण सबस्क्राईब करणे गरजेचे आहे मित्रांनो. धन्यवाद.